नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये 24 मार्चच्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्णव मात्र इकडे ईश्वरीला सगळं काही सांगायला आलो असतो आणि तो सांगत असतो की तुला जर असं वाटत असेल तर तू एका गोष्टीचा विचार कर, जर मला असं करायचंच असतं तर मी माझं नाव कशाला त्याला सांगितलं असतं. तर तेव्हा मात्र आता ईश्वरी काही बोलण्याच्या आधी त्यांचं बोलणं आता आत्या ऐकते आणि आत्या डायरेक्टच आता अर्णव समोर जाऊन उभी राहते आणि त्याला म्हणू लागते की एवढं सगळं करून सुद्धा किती हा नीचपणाचा कळस आहे की इथपर्यंत तू येतो आहेस. आणि तेव्हा मात्र आता ईश्वरीचा राग अनावर होतो आणि अर्णवचा अपमान तिच्याकडनं सहन होत नाही, त्यामुळे ती तशाच अवस्थेत उठून उभे राहते. काही झालं तरी ते माझे बॉस आहे आणि त्यांचा अपमान मी सहन करणार नाही. आणि उठताना मात्र तिचा तोल जातो. तेव्हा मात्र आता अर्णव तिला हात देतो आणि तिला सावरतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णवकडे बघते आणि पुढे ती म्हणते, आणि जरी असं असलं तरी सुद्धा याचा अर्थ असा होत नाही की मी तुम्हाला माफ केलं आहे, असं म्हणून ती आपला हात अर्णवच्या हातातनं झटकून टाकते आणि अर्णव मात्र तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतो. इकडे आत्याही शांत बसते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.